जय शिवराय मित्रांनो, आपण आज चाललो इर्शाळवाडीला.
मित्रांनो, आत्ता आपण आहोत इर्शाळगडावर. आपण इथून आलो होतो. ही आहे इर्शाळवाडी. गुरुवार दिनांक वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी सकाळी महाराष्ट्राला हा हादरून टाकणारी घटना सर्वांना समजली. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील इर्शाळगडाच्या पायथ्याशी वसलेले चाळीस ते पन्नास घरांची वस्ती म्हणजेच इर्शाळवाडी. बुधवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी रात्रीच्या सुमारास या छोट्याशा गा गावावर संकट कोसळले. धोधो पडणाऱ्या पावसामुळे या गावावर दरड कोसळली. पण या गावची सध्याची परिस्थिती पाहणार आहोत. तर आपण आता गावात उतरू आणि गावात जाऊ. मी तुम्हाला या गावाची सध्याची परिस्थिती व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा, देवा कसा फास ह्यो तुझा र, देवा कसा फास ह्यो तुझा.
सगळी क्रिएशन बाकीच्यांची, कलावंतांची सगळी थांबली तरी चालतील, पण शेतकऱ्याने जर आपलं पिकवणं थांबवलं ना तर जगाची वाट लागेल. त्यामुळं farmer is the best creator in the world.
लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसार धीर, पाहावी कशीर वाट ताटा तूट झाल्यावर. नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव. येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडला र काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा. देवा कसा फासयो तुझा र, देवा कसा फासयो तुझा, देवा कसा फासयो तुझा र, देवा कसा फासयो तुझा.
कशासाठी ही सगळी असली उठाठेव जर का आपल्याला त्यांचंच ऐकून वागायचं असेल तर? आपली कर्तव्य आणि कायदा जर का गुंडाळूनच ठेवावा लागत असेल तर फायदा काय आपल्या पदाचा?
जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरली या सारी आस. हो कुणाच्या हाती चाबूक, कुणाच्या हाती लगाम, कसा जहरी हुकुम. सवाल माझाच मला घडला र काय गुन्हा, जखमवलीच आन घाव बस पुन्हा पुन्हा. जीवाचा ह्यो डाव मांडला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र काळाड घेऊन गेला, देऊन जन्माची सजा. देवा कसा फासयो तुझा र, देवा कसा फासयो तुझा, देवा कसा फासयो तुझा र, देवा कसा फासयो तुझा.
पण जेव्हा हा गाव बघितला ना, शहारे आल्या अंगावर, एक माणूस नाही. विचार करा काय जा त्यावेळेस परिस्थिती असेल.
ते बोल ते बोल.
पूर्ण एक पण गावात त्या व्हिडिओत तर बघतच असाल.
स्मशानभूमीत तर तिथे हे केलं ते बोल.
इथे एक जवळपास माझ्या मते तिकडे एक स्मशानभूमी आहे असं माझ्या मते तरी वाटतं, कारण तिकडे पुरण्यासारख्या जागा केलेल्या आहेत आणि जवळपास आहेत ना लागोपाठ पन्नास एक लाईनीत आहेत, एक पण नाही पन्नास एक अशी पुरलेल्या जागांसारखं. विचार करा, ती पूर्ण एवढीशी दरड एवढी दिसते पण ती पूर्ण पसरले एवढी ना, अख्खं अर्ध गाव तिने गिळून टाकलंय. तर मी काय बोलू शकत नाही तर आता बघितलंय ना व्ह्यू, शब्द नाही आता बोलायचे.